नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आता आपण काय केलेलं आहे, इथं गॅसवर कढई मांडून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी काही शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे छान मी इथं भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजत आल्याच्या नंतर काही फुटाणे घालायचे, अगदी चमच्याभर, 2 चमचे शेंगदाणे आणि चमच्याभर फुटाणे घेतलेले आहेत मी. आणि ते बी त्या शेंगदाण्यामध्ये छान असे भाजून घ्यायचे. तर आणि नंतर त्याच कढईमध्ये काय करायचं, तेल घालायचं एक पळी आणि त्यामध्ये जिरी घालायची. आणि इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली ही मेथी आहे, मेथीची भाजी ती घालून घेतली आणि नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं. आता ही मीठ घातल्यामुळं काय होतं, मेथीच्या भाजीला पाणी सुटतं. पाहू शकता तुम्ही कसं पाणी सुटले. आणि त्याच पाण्यामध्ये ही भाजी छान आता आपल्याला इथं शिजवून घ्यायची आहे. आता इथं भाजी शिजलेली आहे. आपण काय करू, एका प्लेटीमध्ये ही काढून घेऊयात. आता काय केलं मी, एक मिक्सरचं भांडं घेतलं. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाणे आणि फुटाणे मी भाजून घेतले होते की नाही ते घातले आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. आणि आता हे काय करायचं, मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे, चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे त्याची. आता पाहू शकता मी अशा पद्धतीने हे शेंगदाणे आणि फुटाणे मिक्सरला बारीक करून घेतलेत. अशा पद्धतीने ह्याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे, एकदम छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. पुन्हा काय करायचं, ज्या कढईमध्ये मी भाजी शिजवून घेतली होती की नाही मेथीची भाजी, त्याच कढईमध्ये मी 2 पळ्या काय केले, तेल घातले आणि त्यामध्ये असा खूप सारा लसूण घातला आहे, तो ठेचलेला असा लसूण घातला आहे, कारण आपल्याला लसूणी मेथी करायची ना, त्यामुळे लसणाचं प्रमाण हे जास्तच असलं पाहिजे. नंतर त्यामध्ये एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला होता तो घातला. आता लसूण आणि कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. एक छोट्या आकाराचा मी टोमॅटो इथं बारीक चिरून घेतला होता तो घातलेला आहे. तो बी छान परतून घ्यायचा कांदा आणि तेलामध्ये. नंतर इथं मी सगळे मसाले घेतलेले आहेत, त्यात गरम मसाला, बेडगी मिरची पावडर, नंतर लाल तिखट आणि हळद मी घातलेली आहे त्या फोडणीमध्ये. आणि ते छान काय करायचं, कांदा, टोमॅटो आणि मसाले मिक्स करून घ्यायचे. आणि नंतर त्यामध्ये काय करायचं, हे जे शेंगदाणा फुटाण्याची जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ना मिक्सरमध्ये, ती घालायची. आणि ती छान नंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं त्यामध्ये काय करायचं आहे, पाणी घालायचं आहे.
आणि ते छान असं त्यामध्ये ढवळून घ्यायचे आणि नंतर मीठ घालायचे. मीठ थोडंसं प्रमाणातच घालायचं, कारण आपण मेथीची भाजी शिजतानाही त्यामध्ये मीठ घातलं होतं. आता आपल्या ग्रेव्हीला छान उकळी फुटलेली आहे. नंतर त्यात शिजवून घेतलेली ही मेथीची भाजी घालायची आणि ही भाजी त्या ग्रेव्हीमध्ये छान अशी मिसळून घ्यायची, कारण ती एकाच जागी पडते ना, त्यामुळं पूर्ण ती अशी मोकळी मोकळी करून घ्यायची त्या ग्रेव्हीमध्ये, कारण भाजी अगोदरच शिजलेली त्यामुळे त्याला जास्त शिजवायची पण गरज नाही लागत. फक्त ते ग्रेव्हीमध्ये ती भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपली इथं लसुणी मेथी तयार आहे. आता आपण सर्व करू.